लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
मराठी भाषा संचालनालय, महाराष्ट्र शासन व विवेकानंद महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित बोलीचा जागर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात बंजारा समाजातील पारंपरिक वेशभूषा, लोककला, लोकनृत्य सादर करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यातील सितानाईक तांडा या गावची निवड झाली असून या निवडीमुळे गावचे सरपंच तथा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख केशव भाऊ राठोड व गावातील नागरिकांकडून आनंद व्यक्त होत आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त राज्यभर बोलीचा जागर कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त राज्यभर राबवण्यात येणाऱ्या बोलीचा जागर या महत्त्वाकांक्षी उपक्रमासाठी सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक केशरचंद राठोड यांची मराठी भाषा बोली अभ्यासक व बोली तज्ज्ञ म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे मराठी भाषेच्या विविध बोलीच्या अभ्यासाला व संवर्धनाला नवी दिशा मिळणार आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये बोलीचा जागर हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. मराठी भाषा ही केवळ एक प्रमाण भाषा नसून तिच्याकडे कपाऱ्यात असंख्य बोलीचा समृद्ध ठेवा दडलेला आहे. या बोलीचे जतन, संवर्धन व अभ्यास व्हावा, तसेच नव्या पिढीपर्यंत त्याचे महत्त्व पोचावे या उद्देशाने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये बोलीचा जागर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर प्राध्यापक केशरचंद राठोड यांना त्यांच्या नेमून दिलेल्या बोलीच्या संदर्भात मार्गदर्शन करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. छत्तीस जिल्ह्यांमध्ये आयोजित होणाऱ्या या कार्यक्रमांना उपस्थित राहून ते त्या त्या भागातील बोलीचा इतिहास, वैशिष्ट्ये, सामाजिक व सांस्कृतिक संदर्भ याविषयी सखोल मार्गदर्शन करणार आहेत. मराठी भाषा बोली अभ्यासाच्या क्षेत्रात डॉक्टर केशरचंद राठोड यांनी केलेले संशोधन, लेखन व दीर्घकालीन योगदान सर्व परिचित आहे. त्यांच्या अभ्यासपूर्ण मांडणीमुळे विद्यार्थी, संशोधक, शिक्षक तसेच सामान्य नागरिकांपर्यंत मराठी बोलीच्या प्रती जागरूकता वाढण्यास निश्चितच मदत होणार आहे.
मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने राबवण्यात येणारा बोलीचा जागर हा उपक्रम मराठी भाषेच्या मुळाशी असलेल्या लोकभाषांचा सन्मान करणारा ठरणार असून डॉक्टर प्राध्यापक केशरचंद राठोड यांच्या मार्गदर्शनामुळे हा उपक्रम अधिक प्रभावी व प्रेरणादायी ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. त्यांची बोलीभाषा तज्ज्ञ म्हणून निवड झाल्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.